गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर त्रेसष्ट, ओवी नंबर एकशे छत्तीस ते एकशे एक्केचाळीस. आणि शरीर जाता घवे हे नाशिवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडुकुमारा. आणि शरीरधारी सर्व आकार जात्याच नष्ट होणारे आहेत, म्हणून त्यांची खंत न करता हे अर्जुना तू असे युद्ध कर. तू धरुणी देहाभिमानाते दिठी सुनी शरीराते, मी मारिता हे मरते मन तू आसी. अरे तू देहाभिमानाने या शरीराकडे त्या दृष्टीने पाहून मी मारणारा आणि हे मरणारे असे म्हणत आहेस. तरी अर्जुना तू हे नेनसी, जरी तत्वता विचारिसी, तरी वधिता तू नवेसी हे वध्य नव्हती. पण अर्जुना तुला आत्तापर्यंत हे कळले नाही की तत्वता विचार केला तर तू यांना मारणारा नाहीस आणि ते मारले जाणारे नाहीत. जैसे स्वप्ना माझी देखिजे ते स्वप्नीची साजापजे, मग चेऊनिया पाहिजे तव काही नाही. ज्याप्रमाणे जे स्वप्नात पाहावे ते स्वप्नातच खरे वाटते, परंतु जागे होऊन पाहिले तर त्याचा मागमूस नसतो. तैसी हे जाण माया तू भ्रमतू आहासी वाया, शस्त्रे हानितलिया छाया जैसी अंगीन रूपे. त्याप्रमाणे ही माया असे समजून घे, तू विनाकारण भ्रमात वावरतो आहेस. जसे पडछायेला शास्त्राने प्रहार केला तर मूळ शरीरावर काहीही होत नाही. का पूर्ण कुंभ वलंडला तेथ बिंबाकारू दिसे भ्रंशला, परिभानू नाही नासला तयासवे. किंवा पाण्याने भरलेला कुंभ कलंडला तर त्यातील सूर्याचे प्रतिबिंब नाहीसे होते, पण त्याबरोबर सूर्य मात्र नाहीसा होत नाही. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.